गाडी अनलॉक झाली. आहा, हे बघा संतपीठ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भव्य आणि दिव्य प्रकल्प आपलं संतपीठ. तिथूनच चालत चालत चालत. हे बघा व्लॉग आपण अपलोड केलेला आहे, व्लॉग लाईव्ह आहे आणि त्याच्याच आता शॉर्ट्स क्रिएट करायचं काम चालू आहे आणि शॉर्ट्स अपलोड करतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज सकाळचे साडेचार वाजलेत. आज सकाळ सकाळी भावाला सोडायला आलो होतो, त्याला एका ठिकाणी लग्नाला जायचं होतं, त्याच्यामुळं खूपच थंडी आहे आणि आता त्याला सोडलं आहे. खूपच थंडी, एकदम हळूहळू जायला लागेल. आणि त्यात ओलाची नवीन टेक्नॉलॉजी लॉन्च झाली, बघायची आहे का? बघा ओला की नाही टेक्नॉलॉजी, गाडी अनलॉक झाली. अंदाधुंदी कार्यक्रम आहे सगळा. चलो बघा ओलाची टेक्नॉलॉजी बघा, डिस्प्ले तर बंद आहे पण गाडी चालू आहे. त्याला म्हणतात इंडियन ओला. धिगाणाचे बाबा ओलाचा नाद नाही करायचा ओलाचा. आलोय आपण आता चालत चालत. आता इथून पुढं घाटातून थोडं वरती गेलं की एक जण भेटेल, त्याला घ्यायचं आणि तसं चालत चालत जायचं. आणखीन एक जण होतं पण त्याला नाईट असल्यामुळं तो दमला असेल, त्याच्यामुळं त्याला नाही घेत. आम्हीच आता जाऊन वॉक करून येतो. चला. आणि बघा हाच तो र घाट आहे, म्हणजे इथंच आपण चार वर्षापूर्वी शूट केलं होतं पहिलं, टाईप्स ऑफ मॉर्निंग वॉकर्स म्हणून. हाच तो एरिया चार वर्षानंतर आज परत शूट करतोय आपण सगळं. चार नाही, मला वाटतं जास्त वर्ष झाले असतील, एक सहा ते सात वर्ष झाले असतील तेव्हा तेव्हा आपला यूट्यूब चॅनल चालू केला होता, पण कंटिन्युटी नव्हती. आता परत करतोय चालू, बघू. चला, चांगला नाद लागला काहीतरी. आज काही संडे आहे त्याच्यामुळे आज निवांत आहे. आता आवरायचं आहे, साडेनऊ वाजलेले आहेत. आपला नेहमीचा फोन येईलच मित्राचा, चला चहाला. पण त्यापूर्वी आता इंटरनेटचं कनेक्शन बघायला आलो होतो, जरा इंटरनेटचा प्रॉब्लेम झाला आहे, तर त्यांना केला फोन, येतील म्हटले ते, आल्यानंतर इंटरनेट नीट करतील आणि आपलं काम चालू होईल. आज रविवार एक साडेबाराला एक मीटिंग पण आहे आज, आणि बाकीची एडिटिंगची कामं आहेत, तर सगळे कामं आपण आता पूर्ण करू. आणि आता आपण चाललो आहे. काल संध्याकाळी येताना गाडीचा ॲक्सिडेंट झाला, मागच्या टायरचं व्हील कॅप आणि मागचं बंपर थोडं खराब झालं आहे, तर ते बोलले की रिपेअर करून देतो. तर आता आपण तिकडंच चाललो आहे, गाडी रिपेअरिंगलाच द्यायची आहे, तर चाललो आहे तिकडंच.
घेऊ गाडी सगळी क्लिअर करून. गेला म्हटलं संडेला काहीतरी काम होईल, पण ह्याच अशाच कामात संडे जातो राव सगळं. वाटलं वेगळी कामं काय होतील, पण काही नाही, हीच कामं झाली. बघू आता, चला गाडी रिपेअर तर करून घेऊ. फायनली आपण राउटर चेंज केला आहे. हा तुम्ही बघू शकता डिलिंगचा राउटर. खरंच खूप दिवस हा टिकला आहे, जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले या राउटरला. फायनल काहीतरी पॉ पोर्टचा प्रॉब्लेम झाला इथं, त्याच्यामुळे तो खराब झाला आणि आपण आता नवीन आणला आहे, नवीन बसवला आहे आणि इंटरनेट चालू झालं आहे. आणि आता त्याच्यानंतर आपण आज इंटरनेटचं काम असं होतं की जो आपला चोंडीचा व्लॉग होता, अहिल्याबाई होळकर यांचं राहतं घर, तर तो एडिट करतोय. तो फायनल स्टेजमध्ये आहे, एक चार वाजेपर्यंत तो अपलोड होईल, आज अपलोड करू आणि त्याच्यानंतर आपला हा डेली व्लॉग अपलोड होईल. तर दोन दोन व्हिडिओची एडिटिंगची कामं आहेत. आज म्हटलं होतं भरपूर बाकीची पण पेंडिंग कामं करू, पण ह्या व्लॉगलाच एवढा वेळ गेला की बाकीची कामं करायला वेळच मिळाला नाही. बाकीची कोणतीच कामं आज काही झालेली नाही आहेत, फक्त एक मीटिंग झाली आणि व्लॉग हेच काम चालू आहे. तर तेच काम चालू आहे. आज दिवसभर फक्त एका व्लॉगसाठी गेला आहे. आजचा पूर्ण दिवस फक्त एक व्लॉग एडिट करण्यासाठी गेला, कारण मोठा पण होता खूप, दहा मिनिटाचा. सगळे फुटेज जेव्हा ॲड केले तेव्हा सतरा मिनटं झाले, तिथून कट करत करत पंधरा मिनटं, परत बारा, परत दहा, फायनली आठ मिनटापर्यंतचा व्लॉग एडिट करून अपलोड केला आहे. जर बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा. फायनली सगळी कामं झालेली आहेत आणि व्हिडिओचं पण अपलोड झालं आहे, शॉर्ट्स पण अपलोड झाले, सगळी कामं झालेत. आणि बघा पसारा, हा सगळा पसारा इथं असाच आहे, गिम्बल इथंच आहे, मध्ये शूट मध्येच एडिट, सगळा पसारा, हे राउटरचे राउटर सगळं इथंच ठेवलेलं आहे. तर आता हे आवरूयात आणि आजचा दिवस आता थोडं बाहेर जाऊया, कारण दिवसभर झालं घरातच आहे, थोडं फ्रेश होऊन येऊ आणि मग परत पुढची कामं करायला चालू करू. आ पंच टॉप विकलेली गाडी आहे ना रे, शॉप आहे का तुझं सांग?
अरे गाडी बघायला गेलतो आम्ही.
मग शॉपवर मला म्हणलं शॉपवर आहे, इथं येऊन थांबला रे, तू प्रूफच ठेवतो थांब जरा.
गाडी पाहायला गेलो. शूटिंग करू.
हा शूटिंग शूटिंग हा मेन याला मेन कोर्टात पाठवायची.
तिकडे पाठवायचे का? त्या अड्ड्यावर असला का तेव्हा फोटो काढायचा ना. इथे काहीच कोणीच म्हणणार नाही त्याला.
आपली पहिली मीटिंग झाली, आता दुसरी मीटिंग आहे आपली आजची रेवामध्ये. तर आपण आलेलो आहे इथं रेवा हॉटेलला, चला तर मग जाऊया.
मित्राचं साऊंडचं काम होतं, त्याची ऑर्डर झाली, तर ट्रान्सपोर्टसाठी त्याच्याकडे गाडी नाही आहे, तर आपण मित्राचा टेम्पो घेऊन चाललोय. तर आता हे बघू शकता, टेम्पो आता त्याचा घेऊन जायचं आणि ऑर्डर त्याचे साऊंड वगैरे सगळे भरून आणायचे त्याच्यामध्ये. चला
या गाथा कॉलनीच्या वतीनं स्वागत होत आहे. तो छोटासा सत्कार ताईंनी स्वीकारायचा आहे. यानंतर.
चला आता चाललोय, टेम्पो चालू केलाय आपण आणि आता टेम्पो घेऊन चाललोय. मित्रांनो तुम्हाला एक मोलाचा सल्ला देऊ का? Life is a circle, circle तिकडे सर्कल, काय विषय नाही. दिवसभर आपलं काम केले, मग आता संध्याकाळी मदत म्हणून मित्राला चाललोय टेम्पो घेऊन. कार चालवण्यात आणि टेम्पो चालवण्यात खरंच फरक आहे, कारण कारला पुढं बोनेट असेल, हिला बोनेट नाही, काय नाही काय नाही, एकदम फ्रंटला गाडी उभी राहते. तर त्याच हिशोबाने आता चालवले. तर मित्रांनो आजचा दिवस संपलाय आता फायनल. आजच्या ब्लॉगचं एडिटिंग चालू आहे आणि आज भरपूर महत्त्वाची कामं झाली. संडे असल्यामुळे सुट्टी होती आणि सकाळी गाडी पण टाकली रिपेअरिंगला, त्याच्यानंतर राउटर पण चेंज केला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो ब्लॉग आहे चोंडीचा, तो खूप दिवसापासून पेंडिंग होता, म्हणजे शूट केला होता, एडिटिंगसाठी राहिला होता, तो आज फायनली कंप्लीट होऊन अपलोड केला आहे. चॅ आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि आजचा दिवस संपला.